Everyone, how are you all doing? Hope everyone is doing great. And yes, if you're new to this channel, welcome to our channel, Learning English with Abana That too in Marathi. Now, what I personally believe that when you're learning any language, in my case, that when you're learning English, the main motto has to be that you should be able to express yourself in that language. It's okay to use simple English. Don't bombard yourself with complicated sentences. But what is not okay is to mispronounce. Any word because that really gives a very bad impression. So let's check it out in this video. correctly, incorrectly. So without wasting much time, let's get started. Okay, starting with the first word Wednesday nahi Wednesday D, Dani N E S Silent as The next word is नाही रिसिट रिसिट म्हणजे पावती नेक्स्ट वर्ड ऑफ ऑफ सिलेबल ऑफ टी सायलेंट असतो नेक्स्ट वर्ड इज कर्नल कर्नल आता हे थोडंसं ट्रिकी आहे कारण की आपण लिहितो वेगळं आणि वाचतोय वेगळंच <laughs> आता याच्यावरती असं कधी कधी वाटतं की के इंग्लिशवरती केस करावे बट वी डोंट हॅव दॅट लिबर्टी सो लेट स्टार्ट विथ द नेक्स्ट वर्ड कम्फर्टेबल नाही याचं करेक्ट प्रोनौन आहे कम्फर्टेबल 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 इज लायब्ररी नाही याचं करेक्ट प्रोनान्सिएशन आहे लायब्ररी लायब्ररी Next word is pronunciation. Aha, uh -huh. correct is pronunciation. Pronunciation. Okay, next word is depth. Depth. No, the correct pronunciation is depth. Next word is mischievous. Aha. Uh -huh. इन करेक्ट प्रोना करेक्ट इज मिशचीवस मिस्चीवस म्हणजे कोरकर हा कॉफीचा प्रकार आहे याला एक्सप्रेसो नाही म्हणायचं याचा उच्चार एस्प्रेसो असा होतो एस्प्रेसो क्वे किंवा क्वी द करेक्ट प्रसिएशन इज की की म्हणजे चेती सामन आह द करेक्ट प्रशिशन इज सामन सामन हा एक माशाचा प्रकार आहे बुकेट आह द करेक्ट प्रसिएशन इज बुके बुके म्हणजे फुलांचा गुच्छ त्याला कॅचे म्हणतात काही लोक कॅशे म्हणतात दॅट इज इन करेक्ट प्रसिएशन द करेक्ट प्रनौन इज कॅश कॅश तर याचा अर्थ होतो की डेटा साठवण्यासाठीची जागा असते कम्प्युटरमध्ये त्याला कॅश असं म्हणतात कूप नाही याचा करेक्ट प्रनौन्सिएशन आहे कू कु, कु बी सायलेंट आता याला म्हणतात एक्सेट्रा एक्सेट्रा नाही याचा करेक्ट प्रनौन्सिएशन आहे एक्सेट्रा एटसेट्रा एक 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 इत्यादी ते याला हायराकी म्हणतात खूप जण हायरा इट्स इनकरेक्ट याचा करेक्ट प्रनौन्सिएशन आहे हाय आर हाय आर की हाय आर की हाय आर की म्हणजे श्रेणी किंवा बदली तर याला म्हणतात स्टॅटूस किंवा स्टॅटूस असं काहीतरी वेगळंच प्रनौन्स करतात याचं करेक्ट प्रसिएशन आहे स्टेटस स्टेटस म्हणजे स्थिती असं काहीतरी म्हणतात असं प्रनाउन्स केलं जात वेलटन तुम्ही हे सगळे शब्द आता बरोबर उच्चारायला शिकला आहात आणि ते पण त्यांच्या अर्थासह यू विल साऊंड मोर कॉन्फिडेंट अँड स्पीकिंग इंग्लिश आणि हा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि मला कमेंट करून सांगा तुमचा फेवरेट शब्द कोणता होता किंवा असा एखादा शब्द जो तुम्ही आत्तापर्यंत चुकीचा विचारत होता टिल दॅन किप लानी किप एम लर्निंग सी विन द नेक्स्ट व्हिडिओ बाय बाय